नमस्कार मित्रांनो, मी आहे अर्चना आणि तुम्ही पाहत आहात AK All Content. मित्रांनो, तुम्हाला माहीत आहे का, आपल्या आयुष्यात पाय म्हणजे एक भक्कम पाया असतो. हेच पाय आपल्याला उभं राहायला, चालायला, धावायला आणि जगायला मदत करतात. पण वय वाढतं तसं आपल्या हाडांमध्ये कमजोरी यायला लागते, विशेषतः 60 ते 70च्या वयानंतर. मांसपेशी सैलसर होतात, गुडघ्यांना दुखायला लागतं आणि 80-90च्या वयानंतर अनेक लोक बिछाण्याला खिळून राहतात. पण एक आनंदाची गोष्ट आहे, काही महत्त्वाचे 6 व्हिटॅमिन्स असे आहेत जे आपण दररोज घेतले तर 90व्या वर्षीही तुम्ही शिड्या चढू शकता, रोज पार्कमध्ये फिरू शकता आणि सशक्त पायांवर उभं राहू शकता. चला तर मग जाणून घेऊया त्या 6 अत्यावश्यक व्हिटॅमिन्स जे तुमचे पाय आजही आणि पुढील अनेक वर्ष मजबूत ठेवू शकतात. पहिलं व्हिटॅमिन आहे व्हिटॅमिन डी, सूर्यप्रकाशाचं व्हिटॅमिन. हे हाडांसाठी तितकंच महत्त्वाचं आहे जितकं भिंतीसाठी सिमेंट. शरीरात जर व्हिटॅमिन डी कमी असेल तर कितीही कॅल्शियम घेतलं तरी ते हाडांपर्यंत पोहोचत नाही. ह्यामुळे हे फायदे होतात: हाडं मजबूत होतात, मांसपेशींमध्ये ताकद वाढते, गुडघे आणि टाचांमधील वेदना कमी होतात, पडण्याची शक्यता कमी होते. आता हे व्हिटॅमिन्स किती आवश्यक आहे ते पाहूया. दररोज 600 ते 800 LU, वृद्धांसाठी 1000 LU पर्यंत. कोणत्या टायमिंगला मिळेल? तर सकाळी 7 ते 9 वाजेपर्यंत कधी पण 20 मिनिटं ऊन घ्या. त्यातून अंडी, मासे, दूध, दही, पनीर हे डॉक्टरांच्या सल्ल्याने D3 supplement. सकाळचं ऊन ही सर्वात स्वस्त आणि प्रभावी पद्धत आहे. नंबर 2, व्हिटॅमिन K2, हाडांचा रक्षक. ज्यांना कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी माहीत आहे त्यांना K2 माहीत असायलाच हवं, कारण याच्या अभावामुळे कॅल्शियम हाडांमध्ये न साचता नसांमध्ये साचू शकतो. ह्याचे फायदे काय? कॅल्शियमला हाडांमध्ये साचवतो, ऑस्टिओपोरोसिसपासून बचाव, सांधे मजबूत ठेवतो. आणि हे कशातून मिळेल? तर देशी तूप, पनीर, हिरव्या पालेभाज्या, दही, सोया फूड्स. जे लोक दीर्घकाळ अँटीबायोटिक्स घेतात त्यांना याची कमतरता होते, म्हणून दही खा आणि हिरव्या पालेभाज्या खा. नंबर 3, व्हिटॅमिन B12, नसांचा बळकट मित्र. वय वाढतं तसं आपल्या नसा कमकुवत होतात. अनेक वयोवृद्धांना पाय सुन्न होणे, झणझण होणे, थकवा जाणवतो. हे घेतल्याने काय फायदे होतात? तर नसा बळकट राहतात, सुन्नपणा आणि झणझण दूर होते, मांसपेशी मजबूत राहतात, शरीराचं संतुलन राखायला मदत होते. आणि हे कशातून मिळेल तुम्हाला? तर दूध आणि दुग्धजन्य पदार्थ, अंडी, मासे, डॉक्टरांच्या सल्ल्याने सप्लिमेंट्स.
शाकाहारी लोकांमध्ये याची कमतरता जास्त आढळते, म्हणून नियमित तपासणी करा. व्हिटॅमिन नंबर 4, व्हिटॅमिन सी, जोडांचा रक्षक. वयोवृद्धांमध्ये गुडघेदुखी आणि सांध्यात आकड येते. हे व्हिटॅमिन कोलेजन तयार करतं, जे सांध्यांना लवचिक आणि मजबूत ठेवतं. ह्याचे फायदे काय आहेत? तर सांधे लवचिक आणि मजबूत होतात, सूज कमी होते, हाडं सहज तुटत नाहीत, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. हे कुठून मिळेल? तर आवळा, लिंबू, संत्र, हिरवी मिरची, टॅमॅटो, पपई. टीप: रोज आवळा खाणं म्हणजे जणू चमत्कारच. व्हिटॅमिन नंबर 5, व्हिटॅमिन ई, मांसपेशींचा आधार. आपण हाडांची काळजी घेतो, पण मांसपेशींची देखील तेवढीच गरज आहे. मांसपेशींच्या दुर्बलतेमुळेच अनेक समस्या निर्माण होतात. याचे फायदे काय होतात? तर थकवा, आकडी आणि खिचाव कमी करतो, रक्तप्रवाह सुधारतो, मांसपेशी मजबूत करतो. कुठून मिळेल हे? तर बदाम, अक्रोड, सूर्यमुखी बियाणे, पालक, गव्हाचं जर्म. दररोज 10 ते 15 भिजवलेले बदाम खा. नंबर 6, व्हिटॅमिन ए, हाडं आणि रोगप्रतिकारक शक्तींचा राजा. हे फक्त हाडांसाठीच नाही तर रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी खूप उपयुक्त आहे. याचे फायदे काय होतात? हाडांचा घनत्व टिकवतो, सांध्यातील वेदना कमी करतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, वयाचा परिणाम कमी करतो. हे तुम्हाला कुठून मिळेल? तर गाजर, शकरकंद, हिरव्या पालेभाज्या, दूध आणि तूप. यांचं प्रमाण जास्त नको, पण संतुलित मात्रा योग्य ठरते. हे व्हिटॅमिन्स घेण्याची योग्य पद्धत काय? तर तुमच्या जेवणात रंगीबिरंगी फळं व भाज्या घ्या. दररोज थोडा वेळ सकाळच्या उन्हात बसा. दही, दूध आणि हिरव्या भाज्या खाणं विसरू नका. रक्त तपासणीत काही कमतरता आढळल्यास डॉक्टरांच्या सल्ल्याने supplement घ्या. साखर, दारू आणि सिगारेटपासून दूर राहा. हे हाडं खाल्ल्यासारखं असतं. रोज हलकी व्यायाम किंवा योग करा. शेवटी एवढंच सांगेन, वय आणि कितीही झालं तरी पाय चालू आहेत तर आयुष्य चालू आहे. नाहीतर बिछाण्याला खिळून राहणं म्हणजे एक शिक्षा आहे. तर मित्र आणि मैत्रिणींनो, आजपासूनच तुमच्या ताटात आणि दिनचर्येत थोडेसे बदल करा. तुमच्या आई वडिलांना, आजी आजोबांना ह्या गोष्टी जरूर सांगा. जर माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि AK all कंटेंटला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नव्या आणि उपयोगी माहितीसोबत. धन्यवाद.